नमस्कार, मी अर्चना, Archana's Recipes मध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण झणझणीत अंदाजात मटण घी रोस्ट बनवणार आहोत. त्यासाठी कांदा टोमॅटो नाही, fancy मसाले सुद्धा नाही, फक्त घरगुती मसाले आणि गावरान तुपासोबत मस्त असं चवीचं बनवणार आहोत. तर रेसिपी शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक कमेंट शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. सुरुवात करूया. इथे आपण तीन पावशेर मटण घेतलं. मटण ना दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. मटण धुवून झालं, आता ते मॅरिनेट करायला घेऊ. आता सुरुवातीला ना तर लिंबू टाकू त्यात. लिंबू असं पिळून घ्यायचं. लिंबू पिळून झालं तर त्यात टाकायची एक चमचा हळद, एक चमचा धना पावडर आणि चवीपुरतं मीठ. धना पावडर, हळद आणि मीठ टाकलंय ना, हे सगळं मिक्स करून घ्यायचं. सर्व मिक्स करून झालं, आता खडे मसाले भाजायला घेऊ. एक चमचा जिरे टाकायचे, एक चमचा बडीशेप, एक चमचा धने, सात ते आठ मिरे टाकायचे, चार लवंग टाकायच्या, एक दालचिनीचा तुकडा आणि थोडंसं स्टारफूल टाकायचं, तेजपान पण टाकायचं आणि हे सर्व ना भाजून घ्यायचं. जास्त भाजायचं नाही, थोडंसं भाजायचं वास सुटेपर्यंत. खडे मसाले भाजून झाले ते काढून घेऊ. पाच ते सहा मिरच्या घेतल्या, ह्या घरगुती मिरच्या आहे. तुम्हाला जर कमी तिखट खायचं असेल ना तर बेडगी मिरची वापरली तरी चालेल. मिरच्या सुद्धा जास्त भाजून द्यायच्या नाही, कारण जर जास्त भाजल्या ना तर कडवटपणा येतो मसाल्यांमध्ये. तुम्हाला माहिती आहे का मटण घी रोस्टमध्ये खडे मसाले का वापरले जातात? त्याने खलबत चव येते, सुगंध छान येतो, झणझणीतपणा येतो मटणला. आणि ते मसाले जर ताजे ताजे आपण जर भाजले ना तर त्याचा खरंच सुगंध छान येतो, त्यामुळे खडे मसाले टाकायचे. मिरच्या भाजून झाल्या त्या सुद्धा काढून घेऊ. खडे मसाले भाजून झाले आणि ते सुद्धा गार झाले, आता ते दळून घेऊ मिक्सरच्या भांड्यात टाकून. नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या, अद्रक घेतलं थोडंसं आणि दोन चमचे दही टाकायचं आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीचं बारीक करून घ्यायचं. आता ना आपण जे हळद, मीठ आणि धना पावडर लावून ठेवलेलं मटण होतं ना त्याच्यामध्ये ना अर्धी पेस्ट टाकून द्यायची, ना अर्धी तशीच ठेवायची. हे बघा अर्धी ठेवली आहे आणि अर्धी टाकली. आता ही पेस्ट सुद्धा सगळं मिक्स करून घ्यायचं मटणला. मटण सर्व मिक्स करून झालं, आता झाकण ठेवायचं आणि एक तास मॅरिनेट होऊन द्यायचं. मटण मॅरिनेट करून पूर्ण एक तास झाला, आता रोस्ट करायला टाकू. ह्या साईजच्या चमच्याने ना पाच चमचे गावरान तूप टाकलं. आता तूप चांगलं गरम होऊन द्यायचं आणि त्यातनं जी आपण बारीक केलेली पेस्ट होती ना, अर्धी मटणमध्ये टाकली होती ना, अर्धी ठेवली होती, ती टाकून घ्यायची.
मसाला चांगला तळून द्यायचा. हे बघा, मसाला व्यवस्थित तळून झाला. मसाला तळलेला कसा ओळखायचा माहिती का? आपण जेव्हा मसाला टाकतो ना तेव्हा खूप अशा बुडबुड्या येतात. पूर्णपणे त्या बुडबुड्या शांत झाल्या की समजून जायचं मसाला व्यवस्थित तळला गेला आणि वास सुद्धा येतो मसाला तळल्यानंतर. मसाला तळून झाला, आता त्यात मॅरिनेट केलेलं मटण टाकू. एक हिरवी मिरचीची काप करून घेतले आणि कढीपत्ता टाकायचा. मिक्स करून घेऊ. झाकण ठेवायचं आणि गॅस मंद आचेवर करून मटण शिजू द्यायचं. गॅस जास्त फुल करायचा नाही, नाहीतर मटण डागू शकतं. सारखं अधूनमधून चमचा फिरवत राहायचा मटणमध्ये. असं ना अधनमधनं चमचा फिरवत राहायचं म्हणजे डागणार नाही. परत झाकण ठेवून द्यायचं. लक्षात घ्या, आपल्याला स्लो कुक करायचंय तर गॅस मंद आचेवर ठेवायचा. शिजले का नाही ते चेक करू. अधूनमधून ना मी चमच्यासारखा फिरवत होते मटणमध्ये, कारण ते डागू नये म्हणून. पाण्यात हात घ्यायचा म्हणजे चटका बसणार नाही. चेक करायचं. हे बघा, शिजलंय पूर्ण. एक तास ते सव्वा तास लागला शिजायला, कारण स्लो कुकवर शिजवलं म्हणून काय वेळ लागला. आणि तसंच शिजवायचं. गॅस बंद करायचा आणि मटण खाण्याचा आनंद घ्यायचा. हे बघा, मस्त असं शिजून झालंय. झणझणीत मटण घी रोस्ट तयार झालं. कशासोबतही खा, तांदळाच्या भाकरीसोबत, लच्छा पराठा, बटर रोटी सोबत तरी चव अप्रतिम लागते. विशेष म्हणजे ना यात कांदा, टोमॅटो आणि fancy मसाले सुद्धा नाही, तरी पण चव एकदम जबरदस्त. ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडली असेल तर घरी ट्राय करून बघा आणि फीडबॅक कमेंटमध्ये सांगा. आणि रेसिपी आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.